किम्स मानवता हॉस्पिटल नाशिक या ठिकाणी जन्मजात हृदयाच्या आधारानं ग्रस्त असणाऱ्या पाच बालकांच्या यशस्वी अशा हृदय शस्त्रक्रिया पार पडल्यात आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबामधील हे बालक असून काही सामाजिक संस्था आणि स्वयंसेवी संघटनांच्या सहकार्यानं तसेच आर्थिक मदतीनं हृदयविकारावरती आवश्यक उपचार करण्यात आलेत तर या बालकांच्या कुटुंबियांनी डॉक्टर आणि हॉस्पिटल प्रशासनाचे आभार मानलेत ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला विसरू नका किम्स मानवता हॉस्पिटल नाशिक इथे जन्मजात हृदयाच्या आजारानं ग्रस्त असणाऱ्या पाच बालकांच्या यशस्वी अशा हृदयशस्त्रक्रिया पार पडल्यात हे बालक आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबामधील आहेत आणि काही सामाजिक संस्था आणि स्वयंसेवी संघटनांच्या सहकार्यानं आणि आर्थिक मदतीनं त्यांना हृदयविकारावरती आवश्यक उपचार त्यांच्यावरती करण्यात आलेत या गुंतागुंतीची शस्त्रक्रिया सुप्रसिद्ध तज्ञ आणि विभाग प्रमुख डॉक्टर ललित लावणकर यांच्या नेतृत्वाखाली आणि डॉक्टर राज नागरकर व्यवस्थापकीय संचालक आणि डॉक्टर निलेश सिंग तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी किम्स मानवता हॉस्पिटल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले आहेत या बालकांच्या कुटुंबियांनी डॉक्टर आणि हॉस्पिटल प्रशासनाचे आभार मानले आहेत आणि त्यांना नवजीवन मिळाल्याचा आनंद त्यांनी व्यक्त केला जन्मजात बालहृदय रोगाची सामान्य लक्षणं वारंवार निमोनिया होणं वजन हळूहळू वाढणं खूप घाम येणं चक्कर येणं लवकर थकवा येणं छातीमध्ये धडधड होणं बाळ निळं पडणं बाळाला वरील लक्षणं असल्यास तातडीनं डी इकोची टेस्ट करून हृदयविकार तज्ज्ञांचा सल्ला आणि मार्गदर्शन घ्यावं असं आवाहन डॉक्टर ललित लावणकर यांनी केलंय नमस्कार मी डॉक्टर ललित लवणकर किम्स मानवता हॉस्पिटल नाशिक येथे आत्ताच एक ऐतिहासिक क्षण आपण अनुभवतो आहे सरांच्या सपोर्टनी नगरकर सर निलेश सिंग सर यांच्या सपोर्टनी आपण पाच लहान बालकांच्या आर्थिकदृष्ट्या दुर्गम भागातून आलेल्या बालकांच्या यशस्वी शस्त्रक्रिया केलेल्या आहेत आणि ही सगळी बाळं आज आपण दोन बाळा आधीच डिस्चार्ज झालेली आहेत आणि उरलेली तीन बाळं आज आपण डिस्चार्ज करतोय सगळी बाळं निरोगी आहेत आणि याच्या पुढचं आयुष्य त्यांचं पूर्णत अगदी नॉर्मल बाळांसारखंच राहणार आहे ह्या शस्त्रक्रियांमध्ये आपल्याला अतिशय मोलाची मदत झालेली आहे हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटची की ज्यांनी आपल्याला अतिशय कमी खर्चामध्ये ह्या सगळ्या शस्त्रक्रिया करण्याची मुभा उपलब्ध करून दिली सगळं बेस्ट ऑफ द बेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर आणि आपली जी टीम आहे डॉक्टर रचित मेहता व्ही आय इंटेन्सिव्हिस्ट आणि संधू मॅम आणि टीम एन एस डिपार्टमेंट त्यांची अतिशय मोलाची मदत लाभलेली आहे आणि आपल्या ज्या काही सामाजिक संस्था आहेत एन जी ओज आहेत त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला आर्थिक पद्धतीने बरीचशी मदत झालेली आहे की ज्यामध्ये पेरेंट्सचं कॉन्ट्रिब्युशन फक्त वीस ते पंचवीस टक्के खर्चाचं होतं आणि उरलेला बराचसा वारा हॉस्पिटल किंवा एन जी ओजनी आपल्याला हा उभा करून दिलेला आहे तर असे अजून बरीचशी बाळं आहेत की ज्यांना ह्या ऑपरेशन्सची आणि ह्या उपचारांची गरज आहे तर येणाऱ्या काळामध्ये आपण नाशिककर आणि संपूर्ण नॉर्थ महाराष्ट्रच नाही तर अगदी महाराष्ट्रातल्यासुद्धा रुग्णांसाठी हे एक हॉस्पिटल आणि हे डिपार्टमेंट एक बेंचमार्क म्हणून राहील ह्या उद्देशाने आपण वाटचाल करण्याचे प्रयत्न करतो धन्यवाद माझा मुलगा मुलगा कार्तिक सारू त्याला याचा वालचा प्रॉब्लेम होता श्वास घ्यायला त्रास होता दम लागायचा तर इको केला असतं त्याला ऑपरेशन सांगितलं होतं मी ते झालं आता नॉर्मल आठ दिवसापूर्वी तर आता दम वगैरे काय लागत नाही त्याला नॉर्मल झालाय अडचण त्याला दम लागायचा जास्त आजारी पडायचा डॉक्टर ललित लावणकर जाऊन डॉक्टरांनी ना स्कीममध्ये म्हणजे आर्थिक मदत करून ऑपरेशन करून करून घेतो जितेंद्र राजे लोंडे माझा मुलगा चेतन जितेंद्र लोंडे मध्ये ऑपरेशन सरांनी केलं ललित सरांनी एकदम सगळं सर स्टॉप एकदम भारी आहे सर्वांनी खूप मदत केली आम्हाला आमचा मुलगा एकदम चांगला केला काय त्रास होतो त्याला हृदयाचा त्रास होता तर दम लागायचा पळतांनी खेळताना आता त्याला काही कुठल्या प्रकारचा त्रास नाही किरण अहेर सी चोवीस तास नाशिक उन्हाळा आलाय गर्मी जाणवायला लागली आहे पण चिंता नको इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कुल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज जे तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम कूल -कूल। नामांकित डीप फ्रीज फ्रीज तसेच एसी कूलर फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि बॅटरीज सायनाम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी